बीड जिल्ह्याची सोयाबीन खरेदी ही 6 फेब्रुवारीपर्यंत वाढवण्यात आली आहे. बीड जिल्ह्यामध्ये सोयाबीन खरेदी केंद्र सुरू झाले, मात्र बारदानाअभावी अनेक दिवस खरेदी झाली नव्हती. बारदाना आला तर शासनाची ठरवून दिलेली खरेदीची मुदत संपत आली. मात्र त्यामुळेच ही खरेदीची मुदत वाढवावी अशी मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदनाद्वारे करण्यात आली होती. त्यानंतर आता 6 फेब्रुवारीपर्यंत ही मुदतवाढ मिळाली आहे, अशी माहिती अंबाजोगाई येथील राष्ट्रवादीचे पदाधिकारी यांनी दिली आहे. आता ही मुदत 6 फेब्रुवारीपर्यंत वाढवण्यात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार हे बीड जिल्हा दौऱ्यावर आले होते. या दरम्यान केजचे आमदार नमिता मुंदडा यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे माजी आमदार संजय देऊळ, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर चव्हाण, गोविंदराव देशमुख, तालुका अध्यक्ष राजाभाऊ अवताडे यांनी अजित पवार यांच्याकडे सोयाबीन खरेदीसाठी मुदतवाढ मिळवून द्यावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली होती. त्यामुळे बीड जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांना अद्याप सोयाबीन खरेदीविना घरात पडून आहे. मात्र ही मुदत संपली असताना ही मुदत काल 31 जानेवारीला संपली होती. मात्र आज पुन्हा ही मुदत शेतकऱ्यांना वाढवून देण्यात आली आहे. अन्यथा शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असते, असेही निवेदनामध्ये स्पष्ट केले होते. त्यानंतर या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी येत्या 6 फेब्रुवारीपर्यंत बीड जिल्ह्यातील सोयाबीन खरेदी केंद्र हे सुरू राहणार असल्याचे आणि मुदतवाढ दिली आहे. यामुळे शेतकरी वर्गाने देखील समाधान व्यक्त केलं आहे.